Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय चावडी न्यूज. कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ 202 या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील कोथळे या गावामध्ये. काय आहे कोथळेकरांच्या मनाचा कौल, कसा हवा आहे त्यांना त्यांचा भावी आमदार, या बाबतीत आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया कोण होणार पुरंदरचा भावी आमदार. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता अवघे 5 दिवस उरलेले मतदानाला. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
100% संजय जगताप आमदार होतील. शिवतारेंची कामच नाहीत काय ते फक्त म्हणजे मीच केलं आहे, प्रत्येक गोष्ट मीच केली आहे असं नाही आहे. पण संजय जगताप सरांनी गावात विकास केलेला आहे, भरपूर विकास झाला आहे आमच्या गावात. विरोधकांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये जी व्हिडिओ दाखवली ती पहिली कमाने ती आमदार साहेबांनी दिलेली. महाराजांचा पुतळा बघितला तर तो बी साहेबांनी दिलेला आहे, जगताप साहेबांनी दिलेला आहे. गावात भरगच्च कशी कामं झाली 5 वर्षात, शहाजीबापूंच्या माध्यमातून झाली, भरपूर कामं झाली.
गावातील आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
पिण्याचं पाणी आम्हाला काहीच अडचण नाही आहे. उन्हाळ्यात थोडे दिवस अडचण आली ती पण पाणी कमीच होतं, पण अडचण काहीच नाही. पण विरोधक सांगतात पाणी येत नाही, लाईट नाही आहे, पण ते एकदम त्यांच्या थापा आहेत, पूर्णपणे थापा आहेत त्या, नाही का, काहीच अडचण नाही पाण्याची.
रस्त्यांची काय परिस्थिती आहे, अंतर्गत रस्ते?
आता कोथळे गाव तुम्ही 5 वर्षापूर्वी बघितलं असतं ना तर तुम्हाला समजलं असतं त्या 5 वर्षात काय झालं आणि काय नाही. आता सिमेंटचा रोड कुठंच राहिला नाही की सिमेंट नाही आहे. प्रत्येक गावात तुम्ही बोळीत जरी गेला ना तरी तुम्हाला सिमेंट पाहायला भेटेल. असा विकास 5 वर्षात झाला आमच्या गावात.
मग तरुण मतदार आहात, आत्ता जर बघितलं तर ते शासनाने एक नवीन योजना आणलेली आहे, तरुणांना स्टायपेंड चालू करणार आहे. काय वाटतं हे लाडकी बहिणीची योजना, स्टायपेंड तरुणांना देणं किंवा PM किसान योजना?
नाही, काय खरं त्यांना आता गरज आहे मतांची, त्यामुळे ते चालू केली ना योजना, त्यामुळे त्या योजनेचं काही खरं नाही आहे पुढं ना, शाश्वत काय त्याचं. त्यांना आता खुर्ची पाहिजे म्हणून त्यांनी लाडक्या बहीण योजना केली ना, तर त्यात काय तथ्य नाही आहे त्या योजनेत. नाही होत.
बरं, कसा कौल कसा राहील कोथळ्याचा?
90-80-90% तर जगताप सर चालतील, कारण ज्या मामाचं गाव आहे त्यामुळे पूर्णपणे सपोर्ट करणारच, त्यात काही विशेष नाही आहे.
बरं, म्हणजे आमदारांच्या मामाचं गाव आहे म्हणून सपोर्ट करणार आहे.
हो, आमदार मामाचं गाव आहे. हो, नाही ना, म्हणजे मामाचं काय जास्त प्रमाणात सपोर्ट
बरं, आता आमदारांच्या मामाच्या गावामध्ये काम केलंय का आमदारांनी?
दिसतंय ते काम त्यांचं सगळं ना, जे जे काम आहेत ना, नाही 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 नाही, विरोधकांच्या व्हिडिओमध्ये जे आहेत ना कामं दाखवली, ते आमदार साहेबांचेच काम आहेत.
बरं, विरोधक तर म्हणतात एकही काम नाही केलं. बरं.
त्यांनी ते कमान घेतली ना पहिली, ती कमान सुद्धा आमदार साहेबांनी दिलेली आहे. महाराजांचा पुतळा पाहिला ना तर तो बी त्यांनी दिलेला आहे. म्हणजे आता कामं राहिलीच नाहीत गावात काय.
बर, मग कसं,
दोन तीन कामं समस्या आहेत बाहेर रस्त्यांच्या, ते होऊन जातील ते
बर, मग काय वाटतं एकंदरीत काय कौल कसा राहील म्हणता?
जगताप सरचे.
होय.
हो.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे दोघांमध्ये मुख्य लढत होईल मानलं जात आहे. काय वाटतं कोण होईल आमदार?
संजय जगताप.
म्हणजे संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
संजय जगतापांचं सरांचं काम खूप चांगलं आहे. सरांनी आमच्या गावामध्ये खूप विकास कामं केलेली आहेत. तुम्ही बघितलं तर आतमध्ये येताना प्रवेशद्वार आहे, ते सुद्धा सरांच्याच निधीतून झालेले आहे. त्यानंतर सिमेंट काँक्रीटचा रस्तासुद्धा त्यांच्या सरांच्याच माध्यमातून झालेला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवतीर्थ चौक तो सुद्धा सरांच्याच निधीतून झालेला आहे. अलीकडे मारुती मंदिराचं कामसुद्धा सुशोभीकरण असेल, त्याच्यानंतर त्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, तो सुद्धा सरांनीच केलेला आहे. त्यांच्या संस्थेमध्ये आता मी 12 वर्ष झाले शिकते आणि मुळात गोष्ट म्हणजे त्या सरांना कसलाच त्या माणसाला कसलाच ॲटिट्यूड नाही आहे. ते आमदार आहेत असं त्यांच्याकडे बघून तुम्हाला वाटणार पण नाही. त्यांच्याकडे बघायला गेलं तर म्हणजे साधे राहणी, उच्च विचारसरणी ह्या थॉटने ते वागणारा तो माणूस आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सरांनी काम केले तालुक्यासाठी. सरांच्या संस्थेमध्ये इतके वर्ष झालं मी शिकते. सरांच्या संस्थेचे विविध शाखा आहेत. कायदारीसारख्या भागामध्ये सरांनी शाळा स्थापन केलेली आहे, तिथे असेल. त्याच्यानंतर अशा विविध भागामध्ये पुरंदर तालुक्यात तुम्ही बघायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये त्यांची शिक्षण संस्था तुम्हाला दिसतील. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ नावाची त्यांची संस्था आहे. इंग्लिश मिडियमची सुद्धा त्यांनी ही केली, म्हणजे शिक्षण त्या पद्धतीने सुद्धा इथल्या पुरंदर तालुक्यातल्या मुलांना, ग्रामीण भागातल्या सुद्धा मुलांना चांगल्या पद्धतीने शिकता यावं यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहे. त्यानंतर भरपूर विकास काम केलेली आहेत सरांनी.
मग आता आमदारांनी विकास कामं केली, शिक्षणाच्या सोयी केल्या. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये जे येतात ते काय, एक तरुण मतदार आहेस, युवती आहेस तू, काय तुला काय वाटतं वैयक्तिक की ते जे 1,500 रुपये जे लाडकी बहिणीचे येतात योजना आहे त्या बाबतीत काय मत आहे?
1,500 रुपये लाडक्या बहिणीचे येतात मान्य, पण त्या 1,500 रुपयात महिलांचं खरंच घर चालतं का? ते 1,500 रुपयात त्यांचं खरंच हे होते का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरंदर तालुक्यात बोपदेव घाटात घडलेली जी घटना असेल, म्हणजे खरंच स्त्रिया सुरक्षित आहेत का? जिथं स्त्रिया सुरक्षितच नाहीत ते 1,500 रुपयांनी काय करणार आहेत त्या, जर ते सुरक्षितच नसतील तर? त्यामुळं ते लाडक्या बहिणीचे मला नाही वाटत की काय इफेक्ट पडेल म्हणून मतदानावरती. संजय जगतापच आमदार होतील.
100% संजय जगतापच होते.
सध्या आता निवडणुकीची रणधुमाळी आहे, प्रचार जोरात चाललाय. विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जातं. काय वाटतं, कोण आमदार व्हावं?
आता आमदार संजय जगताप, कारण ही कसं दिसतंय शिवतीर्थ चौक आहे का नाही यार? ते बांधला, ती चावडी बांधली, ही देवळा शिखरं बघा कुणी बांधल्यात. म्हणजे आम्ही कुणाला मतदान केलं पाहिजे तुमच्या मनाने तुम्ही सांगा प्रांजळ.
बरं, ही कामं कोणी केलेत सगळी?
त्यांनीच कामं केले ती.
काय सांगताय? विरोधक तर म्हणतात आमदारांनी काहीच कामं नाही केली गावात, तुम्ही म्हणता कामं केली.
नाही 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 नाही, अहो, ती आता ही दिसणार नाही आता काय चाललंय ती.
होय,
पुढे चावडी जाऊन बघा, पुन्हा ती पाण्याचं फिल्टर लोकांना त्यांनी दिले बसून, त्यांनी दिले.
बर, पाण्याचं फिल्टर. मग आता पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे गावात?
आहे सध्याला पाणी आहे, धरणात पाणी तोवर पाणी आहे आम्हाला.
होय, बर बर. मग ती PM किसानचे पैसे येत आहेत, काय वाटतं त्याचा काय मतदानावर परिणाम होईल का शेतकऱ्यांना?
हां,
आता PM किसानचे पैसे येत आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत, काय
आज ते पैसे मला वाटतं हे आमचेच पैसे आहेत. टॅक्स भरलेला कुठे GST भरलेला पैसे आमचेच आहेत राव ते.
काय सांगताय?
खरं पैसे आमचेच पैसे आहेत.
तुमचेच पैसे?
पैसे कुणाचे आहेत? होय? पैसे आमचेच आहेत राव.
बर
GST त्याची सोनं आणलं, 38,000 GST कापला.
बर,
हो गळ्यात आता आहे. मग सांगायचे पैसे कुठलं?
किती GST कापला
34,000 GST कापला, 5-6 तोळ्याची 2,000.
आणि PM किसानचे किती दिले?
म्हणजे बघा तुम्ही पार करा नाही आता हे सगळं शिकून घ्यायचं आणि शिकून द्यायचं बरं का, पण सगळं अवघड आहे सरकार बाय.
बर, बर, काय कौल कसा राहील यावेळेला, काय वाटतं?
कुणाला कौल आता सगळी जनता जर जागेवर आली ना तर कौल हा काँग्रेसला बदलायचा लोकांचं म्हणणं आहे.
बर
10 वर्षात शिवसेनेचं म्हणा तुम्ही, शिवसेना 10 वर्षात काय केलं तेवढं विचारा की काहीच नाही केलं.
बर,
रस्ता आहे का नीट कुठं काय आहे का? म्हणजे आम्हाला वाटतं तसं.
बर, 5 वर्षाच्या काळामध्ये आमदारांनी रस्ते केले का?
कुणाला रस्ते झाले त्यांचं सरकारच नव्हतं, ते काय करतील?
बर,
सरकार कुणाचं होतं केंद्रात?
हां हां,
कुणाचं सरकार? काय करणार सांगा तुम्ही?
बर
हक्कदार मालक कोण याचा? घरचा मालक असेल तोच करणार. बाहेरची मालक होती, घरचा मालक ती होती मोदींची.
बर, होय.
वाटोळ केलं भाजपने फार, वाटोळ केलं भाजपने फार, देशाचं वाटोळ केलं. किती कोटीत कर्ज आहे आज सरकार, किती ह्याच्यात आहे कर्जात, देश किती कर्जात एवढं सांगा फक्त. तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
मग आता तालुक्यात काय परिस्थिती होईल, काय परिस्थिती होईल तालुक्यात?
बदल पाहिजे ना.
बदल पाहिजे. बर बर, राज्यात बदलच पाहिजे डायरेक्ट तुम्हाला.
देश किती आता कर्जात येतात सध्याला?
हा, बर,
व्यवहार आहे ना आता, सरळ मार्गी आहे ना. ही केले असं केले म्हणजे आम्ही कुणाला मतदान करावं? दिसते ना गावात आल्या बरं कोचाळ कवर तोच राहणार.
मग काय कोथळ्याचा कौल कसा राहील? काय
पाणी पेत्या बघायच्या शोभा आली ना कोथळ्याला पाहिजे का नाही शोभा आली?
मग कोण आमदार, कोण आमदार कोण व्हायला, आमदार कोण व्हायला पाहिजे?
शिकार बी बघाई, शिकार बघाई. हा तेच पंचायत.
पंजाच. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता एक 5 दिवसानंतर अवघ्या तुम्ही मतदान करणार आहात, भावी आमदार तुम्हाला निवडून द्यायचा आहे. आता जर बघितलं तर विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमचे आमदार सगळ्यांचे एकच, संजय चंदूकाका जगताप. आणि ह्यांनी 5 वर्षात आहे ना का म्हणजे खूप कामं केलेली आहेत. आमच्या गावासाठीच नाही तर पूर्ण पुरंदरसाठी केलेली आहेत. पुरंदर तालुक्यातली आज आपली सासवडची नगरपालिकेला आदर्श नगरपालिका म्हणून त्यांनी पुरस्कार मिळवून दिला. भरपूर कामं आहेत तालुक्यात त्यांची.
गावात तर आमच्या गावाचा तर चेहरा मोहरा पूर्ण बदलून टाकलेला आहे त्यांनी.
आता विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली.
नाही नाही, विरोधकांना बोलायचंच असतं, विरोधक काही पण बोलतील, पण आमच्या गावचा तर पूर्ण चेहराच त्यांनी बदलून टाकलेला आहे. तुम्ही 10 वर्ष, आणि मेन सांगायचं म्हणजे सर, आज चंदूकाका म्हणजे आमचे आमदारच नाही फक्त, तर त्यांची पूर्ण फॅमिली सत्तेत नसतानाही त्यांनी आमच्या गावासाठी पुरंदरसाठी खूप काही केलेले. आज आनंदी काकी असू द्यात, राजवर्धिनी ताई असू द्यात किंवा स्वर्गीय चंदूकाका जगताप असू द्या, ह्यांनी आमच्या तालुक्यासाठी शैक्षणिक संस्था म्हणा, काही सगळं सगळं आरोग्य सेवा म्हणा, सगळ्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत आमच्या तालुक्यासाठी. मग आपण विरोधक तर काय म्हणजे ते ते हे सांगणार नाहीयेत, पण <laughs> मी सांगते.
बर बर, गावामध्ये पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे आता?
चांगली आहे, व्यवस्थित आहे, काही तसं हे नाही. वॉटर फिल्टर करून दिलेले आहे आम्हाला सरांनी आणि व्यवस्थित पाणी वगैरे पण व्यवस्थित येत आहे.
बर, म्हणजे फिल्टरचं पाणी मिळतंय तुम्हाला?
हो, फिल्टरचं पाणी मिळतं आम्हाला.
गावातल्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे अंतर्गत?
गावांचे रस्ते आता तुम्ही कालच दाखवलेले युट्यूबला, गावांचे रस्ते कसे आहेत, एकदम व्यवस्थित आहेत. आमदारांनी म्हणजे मामांचं गाव म्हणून, म्हणजे पहिलं सुरुवातीला आमचं घर इथं आहे रोडलाच, आणि म्हणजे आमचे हे सरपंच गेल्या वर्षाचे, त्यांचं आणि आमचं घर शेजारी शेजारी आहे.
बर,
त्यावेळेस म्हणजे आमदार सरांनी स्वतःच्या निधीतनं हे म्हणजे हे रस्ते, गावातले रस्ते, हे ब्लॉकेज सगळं त्यांनी करून घेतलं. पण आमच्या रस्ता आमच्या दारात आल्यानंतर काम थांबलं होतं, पण आम्ही काय म्हणलं, आमच्या घरचे व्यक्ती आहेत, आम्ही नंतर करू. मग त्यासाठी आमच्या घरापर्यंत रस्ता ते सगळ्या गावातला सगळ्या गल्ली बोळातला रस्ता व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही पाहिलेलाच आहे तो काल.
मग ते लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही?
आले की लाडक्या बहिणीचे पैसे आले ना, त्याबद्दल पण मी बोलते सर. तसं पाहायला गेलं तर महिलांना 50% आरक्षण आमच्या पवार साहेबांनी दिलेले आहे. आणि मग ते आत्ता हे तुम्ही हे आमिषापोटी दिलेले आहेत तुम्ही 1,500 रुपये, त्यामुळे मी त्या म्हणजे त्या पैशाचं काही हे नाही, मला एकटीला आले म्हणून मला काय काय लोक मला
1,500 रुपये आले, 7,500 रुपये आले, चांगली गोष्ट आहे ना हो.
असू द्या ना, येऊ द्या ना, मग नाही नाही, काही नाही मतदानावर परिणाम होणार.
मग त्याचा मतदानावरती काय परिणाम होईल का?
आम्ही पवार साहेबांना मानतो. पवार साहेब खरोखर महिलांच्यासाठी देव आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आमचं मत. आणि सांगायचं एक विशेष म्हणजे पक्षनिष्ठता आमच्या सरांकडं म्हणजे आमदारांकडं पक्षनिष्ठता खूप आहे. त्यांनी कुठल्या पण ह्याच्यासाठी आपला पक्ष बदललेला नाही. सर्वसामान्य लोकांची खूप दिशाभूल होतीये सर, ह्या नेत्या लोकांनी आहे ना पक्ष बदलल्यामुळे आहे ना खूप दिशाभूल होतीये. नक्की आपण मतदान करायचं कुणाला? आता आम्हाला मोदीच्या विरोधात आम्ही मतदान करतो, पण काही काही आमच्या शेतातल्या महिलांना माहित नाहीये की आपण आता ह्याला मतदान केल्यानंतर कुणाला मतदान जाणार आहे. मग ते म्हणतात की आम्हाला मोदी नकोय, आम्हाला मोदी नकोय, आमच्या शेतीभावाला बाजार नाहीये, आम्हाला खूप त्रास दिलाय मोदींनी, त्यामुळे आम्हाला मोदी नकोय, आम्हाला मतदान करायचं. मग त्यांना कळत नाही की आपण मतदान कुणाला करायचं ते, हे पक्ष बदलल्यामुळं.
हम्म.
मग काय कौल कसा राहील यावेळेला?
कौल सरांच्याच बाबतीत.
बरं.
सर एक नंबर.
बरं बरं, धन्यवाद. मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार यावेळेस संजय जगतापच होतील.
का संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
नाही नाही, बापूच हेच होतील. कारण की कोविडचा काळ असू द्या, हे असू द्या, त्याच्यामध्ये चेअरमन साहेबांनी भरपूर काम केलं. भरपूर गोरगरीब लोकांसाठी त्यांनी त्यावेळेस वेळ काढला. लोक बाहेर पडत नव्हती त्यावेळेस त्यांनी 2 वर्ष घालवली तिथं. आणि असंही गेल्या पाठीमागच्या वर्षी त्यांचं काम चांगलं होतं.
तुमच्या गावामध्ये आमदारांनी 5 वर्षाच्या काळामध्ये काही कामं केलीत का? विरोधक म्हणतात काहीच कामं नाही झालेली. नेमकी वास्तव परिस्थिती काय?
भरपूर झाली. आमच्याकडे तर खूप कामं झाली. आता हे दिसतात, हे बिल्डिंग दिसू द्या, सोसायटीचं ऑफिस दिसू द्या, ग्रामपंचायत सचिवालय दिसू द्या, प्लांट दिसू द्या, अगदी वरती आरोग्याचं हे असू द्या, सगळीकडे निधी टाकलेले.
निधी टाकला.
गावात रस्ते असू द्या, सगळं चांगलं झालं.
मग काय कसा कौल राहील?
चांगला राहील. आमच्या गावातून तर
कुणाच्या बाजूने झुकतं माप राहील?
चेअरमन साहेबांच्या बाजूने.
धन्यवाद. निवडणुकीचा प्रचार चाललाय, 5 दिवसावरती मतदान आलंय, भावी आमदार निवडून द्यायचा आहे. आता जर बघितलं तर विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल मानलं जातं. काय वाटतं, कोण होईल आमदार?
संजय जगताप 100% होणार.
100%?
100%.
का बरं एवढी खात्री का वाटते?
त्यांची कामच तालुक्यात आहेत, भरपूर झालेली आहेत आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये त्यांचं सर्वात महत्त्वाचं काम कोरोना काळात त्यांनी एवढं मोठं सहकार्य केले की सगळी जनता म्हणजे समाधानी झालेली आहे. आलं. आणि अनेक कामं तर बाकीचे आहेतच. आता तुम्हाला मग सांगितलंच, वेशीचं काम त्यांनी केलं, शिवाजी महाराजांचं याचं काम केलं, ग्रामपंचायतीचं काम, दुसऱ्या ह्याच्यावर नाही, त्यांची कामाची हातोटी जगापेक्षा आगळी वेगळी, त्याच्यामुळं सर्वांचं प्रेम बहुतांश म्हणजे त्यांच्याकडेच जातं. आलं.
मग कसा कौल कसा राहील आता या कोथळ्याचा कौल कसा राहील?
कोथळ्याचं मी एकदा सांगितलं नाही, 100% राहील म्हणलं, काय गावच त्यांचं म्हणलं, मामाचं गाव. आलं का लक्षात? आमचं सगळ्यांचं सहकार्य, आम्ही म्हणजे सगळे मामाच म्हणलं तरी चालेल. म्हणजे आलं का लक्षात? त्याला काय एवढं.
धन्यवाद.
धन्यवाद.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
संजय जगताप होते.
संजय जगताप का विजय शिवतारे का नाही?
विजय शिवतारे नाही होणार ना. विजय शिवतारेंचं जे तुम्ही आत्ता बघितले लोकसभेपासून काय चालले आणि मुळात 10 वर्ष त्यांनी काय केले, फक्त आश्वासनच दिली ना. आणि त्यात ही पक्ष बदल सारखं अजितदादाला एकदा बोलले, नंतर नाही किंवा बोलले, एकदा म्हणले मी स्वाभिमानी, एकदा म्हणले मी पलटी मारली सारखी, लोकांना ती पसनी पडलेलं नाही.
आणि किती दिवस तेच तेच गाईच्या गोट्यात आणि उपाशी पोटी किती दिवस लोक ऐकणार ना? प्रॉपर काहीच नाही. आणि आमचं कोथळे गावाला तर त्यांनी ब्लॅकलिस्टला टाकलं होतं. कोथळे म्हणलं की उभेच करत नव्हते. म्हणजे आम्ही 2-3 वेळा जरी आम्ही संजय जगतापांचं समर्थन करत असलं तरी आम्ही पाण्यासाठी गेलो होतो त्यांच्याकडं. कोथळे म्हणले की बाहेर व्हा म्हणायचे.
म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी की शेतीच्या पाण्यासाठी?
नाही नाही, पुरंदर उपसाच्या पाण्यासाठी गेलो होतो.
पुरंदर उपसाच्या पाण्यासाठी. बर
कोथळे म्हणले की बाहेर व्हा म्हणायचे.
बर
कोथळेवाल्याने उभंच राहायचं नाही. म्हणजे ह्या घटना आमच्या डोळ्यासमोर घडलेल्या आहेत. हा अपमान आम्ही सहन करणार नाही ना. म्हणजे तालुक्याचा आमदार हा विश्वस्त असतो. कुठल्या लोक आले तरी त्यांच्या समस्या जाणून तरी घेतल्या पाहिजेत ना कमीत कमी. ह्यांनी डायरेक्ट आम्हाला डायव्हर्टच केलं. म्हणजे निगेटिव्ह. एक सुद्धा त्यांच्या काळात रस्त्याचं काम नाही, काय नाही. एक बस स्टँड झालं फक्त, बाकी काहीच नाही झालं.
बरं, त्यांनी कामं नाही केली 5 वर्षाच्या काळामध्ये. विद्यमान आमदार संजय जगतापांनी कामं केलीत का? विरोधक तर म्हणतात एकही काम नाही झालेलं. काय वास्तव परिस्थिती गावात?
तर कसं आहे, विरोधकांनी जरी सांगितलं तरी कामं समोर समोर दिसतात ना. गावाच्या स्टार्टपासून सुरुवात केली तर सगळी कामं संजय जगतापांचीच कामं आहेत.
काय सांगता येतील का काय कामं केलीत?
गावाचा मुख्य रस्ता झालेला आहे. 5 वर्षापूर्वीचं गाव आणि आत्ताचं गाव ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे बाहेरचे पाहुणे रावळे आले तर म्हणजे एक सिटी टाईप गावाचं सगळं लोकेशन झालेलं आहे. म्हणजे असे कामं खेड्यापाड्यात पंचक्रोशी तुम्ही कुठे फिरा, कोथळ्यासारखं गाव आहे का बघा. एंट्री वगैरे सगळं सुशोभीकरण, RO plant वगैरे ह्या सगळ्या घटना आहेत. ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून तीच इमारत होती. आता दुमजली इमारत आहे, सोसायटीची इमारत आहे, शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा आहे, सुशोभीकरण चौकाचं, मशानभूमी आहे, अशी अनेक कामं झालेली आहेत.
गावातले अंतर्गत रस्ते आणि वाड्या वस्त्यांना जोडणारे जे रस्ते आहेत, काय परिस्थिती आहे रस्त्यांची आता?
रस्त्यांची बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. आता एकाच वेळेस सगळी कामं होत नाही. विकास अंतर्गत रस्ते सगळे सिमेंटचे रस्ते झालेले आहेत, झालेले आहेत.
गावातले अंतर्गत रस्ते कसे आहेत? झालेले आहेत. मग काय वाटतं ते PM किसानचे पैसे येत आहेत, लाडक्या बहिणींना पैसे मिळतात, ते काय मतदानावरती कितपत परिणाम होईल हो?
मतदानावरती परिणाम व्हायला विषय काय आहे माहिती आहे का? सर्वसामान्य मतदार हा शेतकरी, इलेक्शन पुरता जरी तो मतदार असला तरी दैनंदिन जीवनात तो शेतकरी, त्याला रोज प्रॉब्लेम फेस करायला लागतात. हे भाजपचे शेतकरी विरोधी जे कायदे आहेत किंवा तुम्ही बघा ना, आयात निर्यातीमध्ये इतका त्यांचा हस्तक्षेप आहे, अनावश्यक हस्तक्षेप आहे की कधी टोमॅटोचे बाजारभाव वाढले की मागं नेपाळवरून आणला. लोकांचं आहे ना आयुष्य बरबाद केले यांनी अक्षरशः. म्हणजे काही लोकांचं कसं असतं की बाबा हा प्लॉट केला, 4 रुपये झाले, मुलीचं शिक्षण करायचे, मुलाचं लग्न करायचे किंवा काय, मुलांचे लग्न व्हायना अक्षरशः, इतकी बेकार परिस्थिती. केवळ म्हणजे पूर्वी आहे ना केंद्र सरकारच्या कुठल्या निर्णयाचा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या इम्पॅक्ट होत नव्हता. ह्या भाजपच्या शेतकऱ्यांच्यावरती डायरेक्ट म्हणजे कोथळ्यातल्या शेतकऱ्यांच्यावर परिणाम होते. म्हणजे एखादा निर्णय निघाला ना तर माझ्या शेतातल्या पिकाच्या परिणाम होते डायरेक्ट, अशी परिस्थिती झाली आहे. म्हणजे ज्या लोकांचे 4 लाख व्हायचे, ज्या दिवशी 3000 रुपये कॅरेट होतं, दुसऱ्या दिवशी 500-600 रुपये कॅरेट झालं.
टोमॅटोचं.
हां, 3 ते 4 लाख रुपयाचा तोटा झाला ना एका निर्णयामुळं. त्या निर्मला सीतारामन का काय ते आहेत त्या, म्हणजे तुम्ही कृषी मंत्री कोणाला विचारलं सांगता येणार नाही, इतकी बेकार परिस्थिती.
निर्मला सीतारामन.
आज रुपया बघा आता, म्हणजे इतकं खोलात जायचं नाही, पण डॉलरच्या तुलनेत रुपयाचं किती हे झालंय.
आणि त्याला जर आयात आपली कृषी माल जर गेला बाहेर तर तो रुपया वाढणारच ना 100%. तर हे बाहेरून आणतात उलट.
पुरंदरमध्ये कसा कौल राहील, कोथळ्याचा कौल कसा राहील या वेळेला मतदानामध्ये?
कोथळ्यामध्ये तर संजय जगतापांचंच चालणार, मतदान होणार जास्त, कारण ते त्यांचं मामांचं गाव आहे. पर्सनली लोकांना ते ओळखतात आणि विषय म्हणजे काय नातेवाईक असू नसू, त्यांचं आमच्या गावाशी एक आत्मीयता आहे की प्रत्येक लोकांशी. आमच्या आता त्या दिवशी इलेक्शनचा पिरियड चालला आहे, तुम्हाला विशेष वाटेल, एक तास आमच्या घरी होते, एक शब्द राजकारणा बोलले नाही. मुलांना विचारलं शिक्षण कसं चाललंय, त्यांच्या शाळेत मुलं आहेत आमची, काय बदल करता येईल का. इतका म्हणजे माणूस आहे ना तो राजकारणाच्या व्यतिरिक्त माणूस आहे. दुसरी गोष्ट, बाबा शेतात काय चाललंय, आपण आता पाण्याची राहिलेली व्यवस्था पूर्ण करतोय, ह्या गोष्टी म्हणजे राजकारणाच्या पलीकडे आहे. त्या माणसाचं व्हिजन चांगलं आहे.
काय कौल कसा देईल कोथळे गाव, कसं कौल?
कोथळे गाव तर संजय जगतापांना त्यांना 100%.
ठीक आहे, धन्यवाद. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे यांच्यामध्ये मुख्य लढत होईल असं मानलं जात आहे. काय वाटतं, कोण होईल आमदार?
तर पुरंदरचा चालूचा आमदार संजय जगताप हे आहेत आणि यावर्षी जर होईल तर संजय जगतापच आमदार होतील. विजय शिवतारे यांची अजिबात कोथळे गावात कसल्याही प्रकारची कामे नाही आहेत.
विजय शिवतारेंची कामं नाही आहेत, विद्यमान आमदार संजय जगतापांची आहेत का 5 वर्षामध्ये? विरोधक तर म्हणतात काहीच कामं नाही केलेली, वास्तव परिस्थिती काय?
खरं तर पाहिलं तर संजय जगताप आमदार होण्याच्या अगोदर विजय शिवतारे आमदार होते पुरंदरचे त्यावेळेस, आणि आताची परिस्थिती जर पाहिली तर अक्षरशः खूप बदल झालेला आहे कोथळे गावाचं. कोथळे गावाचं चित्र सगळं बदललेलं आहे. इतकी कामं संजय जगतापांनी कोथळे गावामध्ये केलेली आहेत की हे आपण उभं राहिलो ह्या चौकामध्ये जे पेविंग ब्लॉक दिसत आहेत हे संजय जगताप सरांनी स्वतःच्या स्वनिधीतून हे पेविंग ब्लॉक इथे बसवले आहेत. तसेच भैरवनाथ मंदिरासमोर, ही मारुती मंदिरासमोर जे पेविंग ब्लॉक, तसेच आमच्या गावचे श्राद्धस्थान असणारे तुकाई मंदिर, तुकाई मंदिराच्या जे सभामंडपाला जो निधी दिला आहे तो आमदार संजय जगतापांनी दिला आहे. आणि तसंच आतली जी मखर बसवली, तुकाई मंदिराच्या ज्या मूर्तीच्या पाठीमागे जी मखर, चांदीची मखर बसवली, ती स्वतः आमदार साहेबांनी स्वनिधीतून दिलेली.
कसा राहील कौल कोथळे गावचा यावेळेला?
कोथळे गावचा कौल हा डोळे झाकून जवळजवळ 90% मतदान संजय जगताप सरांना होणार.
धन्यवाद. हवेली विधानसभा मतदारसंघ 202 या मतदारसंघातील आपण आढावा घेत आहोत. काय आहे मतदार राजाचा कौल, कोण हवा आहे त्याला त्याचा भावी आमदार, कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार, या सदराच्या माध्यमातून आज आपण पुरंदर तालुक्यातील कोथळे गावातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. एकंदरीतच सर्वच प्रश्न, समस्या याविषयी मनमोकळेपणे मतदार आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहे. PM किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, यासोबत विकास कामांच्या बाबतीत बोलताना देखील कोथळेकरांनी आपल्या प्रतिक्रिया चावडी न्यूजशी अगदी मनमोकळेपणे व्यक्त केल्यात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून आम्ही येतोय तुमच्या गावच्या चावडीवर जाणून घ्यायला तुमच्या मनातला भावी आमदार. तुर्तास धन्यवाद.